Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
पांझरेच्या पुरात तरुण गेला वाहून. साक्री तालुक्यातील कासारे येथील घटना. कमरेच्या बेल्टने वाचवण्याचाही प्रयत्न फसला. सातत्याने सुरू असलेल्या पावसामुळे सध्या सगळ्याच नदी नाले दुथडी भरून वाहत आहेत. धुळ्यात 2 जण वाहून गेल्याची घटना घडल्यानंतर आज साक्री तालुक्यातील कासारे येथे अशीच घटना घडली. Panzara नदीला सुरू असलेल्या पुरात मालपूर येथील रहिवासी दगाजी हरी बच्छाव हा कासारे गावातील महादेव मंदिरानजीकच्या पुलावरून नदीत पडला. पुलावर असणाऱ्या अनेकांचे त्याच्यावर लक्ष होते. पैकी काहींनी दुसऱ्या मोठ्या पुलावरून कमरेच्या बेल्टच्या सहाय्याने त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला, परंतु पुराच्या पाण्याला प्रचंड वेग असल्याने हे प्रयत्न फसले आणि वाचवा वाचवा म्हणताना दगाजी बच्छाव हा तरुण सर्वांसमक्ष पांझरेच्या पुरात वाहून गेला. दुपारी 12 वाजेच्या सुमारास घडलेल्या या घटनेनंतर सायंकाळी उशिरापर्यंत त्याचा शोध सुरू होता. प्रतिनिधी अमोल पवार, Zep Marathi, साक्री.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.